तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बनवायचे चिलापी फ्राय आणि तेही चुलीवरतीच आज आम्ही चिलापी फ्राय बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, येथे आम्ही दोन चिलापे घेतलेले आहेत. तर या चिलापे आता आम्ही कापून घेणार आहोत. तर या चांगल्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, तर साफ करून घेतलेले आहेत चिलाप्या. तर पहा, मोठ्या साईजचे चिलापे आहेत. तर आता ह्या कापून घ्यायच्या आहेत. तर आपल्याला याचे बारीक पीस बनवावे लागतात. तर आम्ही आता बारीक पीस बनवून घेणार आहोत चिलापी माशांचे. मित्रांनो, हे फ्राय आम्ही चुलीवरतीच बनवणार आहोत आज. तर पहा, आता थोडे लहान पीस बनवलेले आहेत. तर आता पीस बनवून झालेले आहेत. तर आता लगेच आपण फ्राय बनवणार आहोत. तर कापल्यानंतर पुन्हा आम्ही एक वेळेस पाण्याने चांगले धुवून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता आमचे चिलापी मासे धुवून घेतलेले आहेत. तर चार पीस बनवलेले आहेत आणि आता त्यासाठी मसाले लागणार आहेत. तर हा घेतलेला आम्ही कांदा लसूण मसाला, त्यानंतर घेतलेला आहे संडे मसाला, त्यानंतर घेतलेला आहे खानदेशी मटन मसाला. तर मित्रांनो, मटन मसाला सुद्धा फ्राय बनवायला चालतो, तर याने चांगली टेस्ट येते. आणि हे घेतलेले आहे मिरची पावडर. मित्रांनो, चिलापी बनवण्याच्या ह्या वेगवेगळ्या पद्धती असतात आणि मसाले सुद्धा वेगवेगळे असतात. तर हळद पावडर पण लागणार आहे. तर आम्ही चिलापी फ्राय बनवायला एवढे मसाले घेतलेले आहेत आणि तवाही ठेवलेला आहे. तर आम्ही लोखंडी तवा घेतलेला आहे येथे, म्हणजे आपल्याला फ्राय चांगले बनवता येते. आणि बारीक मीठही लागणार आहे.
तर चला आता लगेच चिलापी माशाला मसाले लावून घेऊ. तर मित्रांनो आता आम्ही मसाल्यामध्ये तेल टाकणार आहोत. सुके मासे झालेले त्यामुळे मसाला त्याला चिटकत नाही, त्यामुळे मसाल्यामध्ये तेल टाकायचं आहे आता. तर आम्ही आता तेल टाकणार आहोत त्यामध्ये, म्हणजे मसाले हे चांगले चिटकतील. तर आता सगळे पीस असेच मसाल्यामध्ये मळून घ्यायचे, चांगला मसाला चोळायचा आहे. तर आता मसाला लावून होत आलेला आहे आणि इकडे तवा पण तापलेला आहे. तर आता लगेच आम्ही तळायला टाकणार आहोत तव्यावरती. तर त्यासाठी आधी तव्यावरती तेल टाकायचं आहे. तर आता तेल तापलेलं आहे आणि आता हे पीस आम्ही तव्यावरती ठेवणार आहोत तळायला. तर हे सगळे पीस तव्यावरती बसतील. तर आता सगळे पीस आम्ही तव्यावरती तळायला ठेवणार आहोत आणि थोडे कमी जाळावरती हे पीस आम्ही तळून घेणार आहोत आता. तर आता हे चांगले हलवून असे तळायचे आहेत दोन्ही बाजूने पण. तर पहा आता बराच वेळ झालेला आहे, सात ते आठ मिनिट झालेले आहेत आणि उलटी पालटी करून झाल्यानंतर आता चिलापी फ्राय तयार झालेले आहे. तर पहा एकदम तर ला लालसर अशी चिलापी फ्राय आता तयार झालेली आहे. तर पहा खूप छान तयार झाले आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो एकदम झटपट पद्धतीने चिलापी फ्राय बनवलेले आहे आणि आता लगेच आम्ही काढून घेणार आहोत. तर दहा ते पंधरा मिनिटांमध्ये अशी चिलापी फ्राय तयार झालेली आहे. तर पहा खूप छान मित्रांनो चिलापी फ्राय बनवलेली आहे आता तव्यावरतीच.